नांदगावला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा निषेध मोर्चा. कुरकर्मी औरंगजेब यांची कबर हटविण्याची केली मागणी. कुरकर्मी औरंगजेब यांची कबर हटविण्यात यावी यासाठी नाशिकच्या नांदगाव येथील हुतात्मा चौकात नांदगाव येथील विश्व हिंदू परिषदेने निषेध मोर्चा काढत तहसीलदार सुनील सौंदाने, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना निवेदन दिले. ही कबर पूर्णपणे नष्ट करावी, परकीयांचे कुठलेही नामोनिशान हे नष्ट झाले पाहिजे, कबर पूर्णपणे काढून टाकण्यात यावी, असे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू समाज बरोबर छत्रपती संभाजीनगर कारसेवेसाठी कूच करतील व औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व समस्त हिंदू संघटना आज हुतात्मा चौक ते औरंग्या याची जी कबर आहे, सरकारने तात्काळात तडका तोडून तिला उद्ध्वस्त केली पाहिजे.
Awaaz N News Marathi, Nandgaon.
तर हा औरंगे हा देशद्रोही होता. त्यांनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना अति क्रूरपणे पाशीव छळ करून अत्याचार केलेला आहे. तर संपूर्ण हिंदुस्थानात ह्या कबरीला समर्थन करून तर लवकरात लवकर ही कबर उद्ध्वस्त करावा असं आम्ही सरकारला, प्रशासनाला विनंती करतो. या विनंतीला आमच्या मागण्या पूर्ण न झाला तर संपूर्ण हिंदू समाज तर पुन्हा एकदा जे प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर होतं त्या ठिकाणी जे बाबरी उद्ध्वस्त करण्यासाठी जे कारसेवक झाली ती पुन्हा एकदा त्या औरंग्याच्या कबरीवर कारसेवक होईल अशी विनंती करतो की सरकारने आणि प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी. जय श्रीराम.
औरंग्याचा जन्म पाहिला तसं तर अहिल्यानगरमध्ये झालेला, पण त्याची कबर पाहिली तर संभाजीनगरमध्ये. त्यांनी आमच्या शिव महाराजांचा छावा, आमचा संभाजी राजा, त्याचा एवढा क्रूरपणे हाल केले. जेव्हा छावा पाहताना आपण इतकं रडतो, त्यावेळेस संभाजी राजांवरती परिस्थिती बीतत असेल, त्यावेळेस संभाजी राजांना किती यातना होत असतील. फक्त छावा पाहून आमचा हिंदुत्ववाद जागा होतो का? बिलकुल नाही. लवकरात लवकर ही कबर शासनाने दखल देऊन प्रशासनाने जेवढ्या लवकर नियमानुसार ती कबर तिथून हटवली तर आमच्या हिंदुत्ववादाचा पूर्ण शासनाला पाठिंबा राहणार आहे. नाहीतर आमचे हिंदुत्ववादी युवक आणि आम्ही रणरागिणी महिला याच्या विरोधात जायला वेळ लागणार नाही. याच्यासाठी आम्ही हा शांततेचा निषेध मोर्चा आज काढलेला आहे. तरी तहसीलदारांनी आम्ही विनंती करतोय की या निषेध मोर्चाला पाठिंबा द्यावा आणि लवकरात लवकर ही कबर संभाजीनगरमधून हटवावी. जय श्रीराम.